राज्याच्या राजकारणात पुन्हा एकदा राजकीय भूकंप. उद्धव ठाकरे यांची ताकद वाढणार. उद्धव ठाकरे यांच्याकडे जुना जाणता आणि राज्यातील सर्वात अभ्यासू नेता पुन्हा एकदा घरवापसी करणार. राज्यातील लोकसभेचा निकाल हा महाविकास आघाडीच्या बाजूने लागला. त्यामध्ये अजित पवारांना तर अगदी काही जागा मिळाल्या नाहीत. एक जागा वगळता सगळीकडे पराभव झाला. त्यानंतर त्यांनी त्यांच्या पत्नीला राज्यसभेची उमेदवारी दिली. त्यामुळे राज्यातील ज्येष्ठ नेते आणि मंत्री छगन भुजबळ हे नाराज झाले. त्यांची नाराजी बघता त्यांनी कालच शिवसेनेचे सचिव मिलिंद नार्वेकर आणि शिवसेना नेते संजय राऊत यांची भेट घेतली आहे आणि ते ठाकरेंच्या संपर्कात आहेत. त्यामुळे जवळजवळ पस्तीस वर्षांनी पुन्हा एकदा ठाकरेंच्या मातोश्रीवर छगन भुजबळ जाऊन पुन्हा एकदा मशाल हाती घेणार अशी चर्चा राज्यात रंगली आहे. त्यामुळे ओबीसीचा जनाधार असलेला नेता अजित पवार आणि महायुतीकडून पुन्हा एकदा ठाकरेंकडे जाणार असल्याने ठाकरेंची पर्यायाने महाविकास आघाडीची ताकद पुन्हा वाढणार यात काही शंका नाही. त्यामुळे हा अजित पवारांना सर्वात मोठा धक्का मानला जातो. आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा देऊन लवकरच ते मातोश्रीवर पुन्हा एकदा शिवबंधनात सामील होणार आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, छगन भुजबळांना ठाकरेंनी आपल्या पक्षात घ्यावं का? आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.